विधानसभेची जी निवडणूक लागणार आहे त्याच्यामध्ये एक इंदापूर तालुक्यामध्ये जवळपास सगळ्याच पक्षांनी कंबर कसलेली आहे. यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाची काय भूमिका असणार आहे?
राष्ट्रीय समाज पक्ष इंदापूर तालुक्याला नवखा नाही. पक्षाच्या स्थापनेपासून 2007 पासून आतापर्यंत सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, मार्केट कमिटीच्या असेल, सर्व निवडणुका राष्ट्रीय समाज पक्ष राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर लढवत आलेला आहे. आणि आदरणीय जानकर साहेबांनी या मतदारसंघामध्ये 2014ला लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि त्या निवडणुकीला तालुक्यातून 67,000 एवढं मतदान मिळालेलं होतं. त्यामुळे या 2024च्या निवडणुकीच्या विषयी विधानसभेच्या एवढंच सांगतो की पक्षाची कुठं युती हो नाही हो, कोणाबरोबर आघाडी हो नाही हो, स्वबळावर का असणार, पण राष्ट्रीय समाज पक्षाचा 24चा आमदार हा राष्ट्रीय समाज पक्षाचा असणार आहे.
इंदापूरमध्ये भविष्यात कोण असणार आहे चेहरा राष्ट्रीय समाज पक्षाचा?
राष्ट्रीय समाज पक्षातून चेहरा कोणी असू शकतो. आदरणीय जानकर साहेबांचा किंवा आपल्या जे पार्लमेंटरी बोर्ड आहे पक्षाचं, जे राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत, जे महासचिव आहेत, मुख्य महासचिव, हे त्या बाबतीत निर्णय घेतील. जो कोणी उमेदवार ते देतील तो उमेदवार पक्षातील कार्यकर्त्यांना मान्य असेल आणि तो उमेदवार आम्ही निवडून आणू.
इंदापूरमध्ये कोणकोणत्या मुद्द्यावर राष्ट्रीय समाज पक्ष लढू शकतो?
इंदापूरमध्ये आज ऊसाचा प्रश्न गंभीर आहे. त्याचबरोबर उजनी धरणातून पाणी मोठ्या प्रमाणात खाली सोडलं जातं. धरण ऊसाची आणि कोरड घशाची अशा पद्धतीची अवस्था या तालुक्यातील लोकांची झालेली आहे. गरज नसताना कितीतरी TMC पाणी सोडलं जातं. 16-16, 15-15 मोऱ्या सोडून पाणी सोडलं जातं आणि उन्हाळ्यामध्ये लोकांची दमछाक होते. त्याचबरोबर खडकवासला धरणाचं पाणी इंदापूरला ज्या प्रमाणात दौंडला येतं त्याच्या 10% सुद्धा पाणी इंदापूरला पोचत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. त्याचबरोबर हे झालं पाण्याचा विषय. त्याचबरोबर अनेक बाकीचे मुद्दे आहेत की बाबा साखर कारखान्यांना ऊसाचा दर दिला जात नाही, ऊसाची पळवापळवी होते आणि लोकांमध्ये भीतीदायक वातावरण करून लोकांच्या ह्याच्यामध्ये ऊसाला काटा मारणं असेल किंवा ऊसाला दर कमी देणं असेल, त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड प्रमाणात नाराजी आहे. या मुद्द्यांवरती राष्ट्रीय समाज पक्ष जनजागृती करेल आणि मतदान आम्ही घेऊ.
विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय दिला आमदार अपात्रतेबद्दल, याबद्दल आपलं काय मत असणार राष्ट्रीय समाज पक्षाचे?
नाही, आता ते काय आहे, संसदीय राजकारणातली ती गोष्ट विषय आहे आणि अपात्र त्या आमदार झाले कसं झालं हे इथल्या आमच्यासारखे तर मी जिल्हाध्यक्ष पदावरती पक्षाच्या, परंतु राज्यातल्या सामान्य पोराला जरी विचारलं बारक्या काय चाललंय तरी ते सांगेल ED, CBI, BD, काडी ह्या सगळ्याचा वापर करून षडयंत्र करून कशा पद्धतीने लोक फोडले जातात, साम दाम दंड भेद वापरून एक कुठंतरी लोकशाही संपवण्याचं काम ह्या राज्य सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे आणि त्याच पद्धतीने हा निर्णय आहे. आणि आता तर असा संसदेमध्ये ठराव पारित केलाय किंवा त्या निवडणूक आयोगावरतीच काही बोलायचं नाही. जर एखाद्याने बोललं, संशय व्यक्त केला तरी त्याच्यावरती गुन्हा दाखल होतोय आणि त्याला कुठं चॅलेंज पण करता येत नाही. असा कायदा केल्यामुळे त्याच्यावर काय बोलणार सामान्य माणूस?
राष्ट्रीय समाज पक्ष आता तळागाळात पोहोचवण्याचं तुम्ही जे काम करता आता, त्याबद्दल कसं नियोजन आहे? तुम्ही कसं घोंगडी बैठका चालू केल्यात आपण? त्याबद्दल काय?
आता आज आमची तालुक्याची इथं मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये महिला आघाडीच्या अध्यक्ष धायगुडे मॅडम यांना पद दिलं, त्याचबरोबर तालुक्याचे उपाध्यक्ष म्हणून तरंगवाडीचे लक्ष्मणराव तरंगे यांना उपाध्यक्ष पद दिलं. आता आमच्या इथं बैठकीमध्ये असं ठरलं की उद्यापासून आम्ही प्रत्येक गावामध्ये घोंगडी बैठकासाठी जातोय. प्रत्येक जिल्हा परिषद गटात दररोज 5 गावांमध्ये बैठका होतील आणि त्याच्या आम्ही प्रत्येक टीम वाईज त्याचं नियोजन केलेलं आहे. आणि येत्या 10 दिवसात या तालुक्यातील प्रत्येक बूथवरती राष्ट्रीय समाज पक्षाचा पोलिंग एजंट इथं उभा असेल आणि प्रत्येक गावातल्या बैठका पूर्ण असतील, अशा पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे.